खेड्यापाड्यात जिथे धर्माचा प्रसार पुरेसा झाला नाही अशा ठिकाणी ख्रिश्चन मिशनऱ्या आपल्या बोऱ्या बिस्तारा घेऊन लगेच पोहोचतात आणि मग गावात आपलं बस्तान कसं थाटता येईल, भोळ्या बाबड्या गावकऱ्यांना आपल्या जाळ्यात कसं अडकवता येईल याचा विचार ते करू लागतात. कसलं कसलं आमिष दाखवून गावातील लोकांना आपल्या जाळ्यात अडकवलं की आपलं काम झालाच म्हणून समजा, अशी काहीशी विचारसरणी या लोकांची झालेली असते. बिहारच्या सारण जिल्ह्यातील छपरा येथे रिविलगंज भागात घडलेला असाच काहीसा प्रकार हा उघडकीस आला. मात्र गावातील लोकांना भुरळ पाडून गावात शिरू पाहणाऱ्या मिशनऱ्यांचा डाव हा ग्रामस्थांनीच हाणून पाडलाय. नेमकं काय घडलं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. बिहारच्या या गावात शाळेच्या नावाखाली एका चर्चचे बांधकाम सुरू असल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. ग्रामस्थांनी असा आरोप केला की ख्रिश्चन मिशनरी त्यांना आमिष दाखवून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यास भाग पाडतायत. मिशनरींकडून या बाबतीत पोलिसात तक्रार दाखल केली असता परिसरात संचारबंदी सध्या लागू करण्यात आली आहे. झालं असं की शाळेच्या नावाआडून चर्चचे बांधकाम सुरू असल्याचे जेव्हा गावकऱ्यांना कळले तेव्हा गावकऱ्यांनी त्या बांधकामावर हातोडाच मारला की हो. त्यानंतर चर्चमध्ये तोडफोड झाल्याची बातमी जेव्हा पोलिसांना कळली तेव्हा त्यांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीचा आढावा घेतला. एसपींनी सांगितलं की तोडफोडीच्या वेळी चर्चमधून एक इलेक्ट्रिक मीटर आणि दोन सेटरिंग फलक काढून टाकण्यात आले होते. मिशनरी संघटनेच्या तक्रारीवरून पोलिसांनी एफ आय आर नोंदवला असून एका गावकऱ्यालाही ताब्यात घेतल्याची माहिती आहे. वास्तविक दोन वर्षांपासून चर्चचे बांधकाम सुरू असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. रामनाथ मांझी या स्थानिक व्यक्तीने तीन एप्रिल रोजी या विरोधात तक्रार नोंदवली होती. मांझी यांनी सांगितलं की जहानाबाद येथील ज्योती प्रकाश नावाची एक व्यक्ती जमीन खरेदी करून शाळा बांधण्याबाबत बोलत होती. गावकऱ्यांनीही त्यामुळे सदर बांधकामास मदत केली, पण नंतर तिथे चर्चचा बोर्ड पाहून सर्वांनाच धक्का बसला. मग मिशनऱ्यांनी गावकऱ्यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याचे आमिष दाखवायला सुरुवात केली. यामुळे लोक संतप्त झाले आणि ते चर्चच्या विरोधात उभे राहिले. ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की मिशनरी हळूहळू बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत येऊ लागले आणि दर रविवारी प्रार्थना करू लागले. प्रार्थनेत सहभागी झालेल्यांना लिफाफ्यात एक हजार रुपये दिले जायचे. लोकांना पैसे आणि रेशनचे आमिष दाखवून फसवले जात होते. जर त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला तर त्यांच्या मुलींच्या लग्नाचा आणि मुलांच्या शिक्षणाचा खर्च हा उचलला जाईल असे मिशनरींनी सांगितलं. इतकंच नाही तर छठ पूजेसारखे Hindu सण साजरे करण्यापासून ते लोकांना रोखू लागल्याची सुद्धा माहिती आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की मिशनरींनी त्यांना काही पाण्याच्या बाटल्या दिल्या होत्या आणि वीस दिवस ते पाणी पिण्यास सांगितलं होतं. या पलीकडे जाऊन ते हालेलुया म्हणण्याचा सल्लाही त्यांना देत होते.
याआधी सारणमध्ये धर्मांतराचे प्रकरण हे समोर आले आहे. दोन हजार बावीस मध्ये सदर प्रखंडाच्या जटुवान गावात एक चर्च बांधलं जात होतं, ज्याला स्थानिकांनी विरोध केला होता. एक लाख रुपयांचे आमिष दाखवण्यात आल्याचा आरोप हा एका स्थानिक रहिवाशांनी तेव्हा केला होता. ग्रामस्थांच्या विरोधामुळे ख्रिश्चन मिशनरी संबंधित लोक पळून गेले. हे सर्वजण आंध्र प्रदेशातील असल्याचंच तेव्हा सांगण्यात येत होतं. ख्रिश्चन मिशनऱ्यांचे धर्मांतरणाचे षडयंत्र किती घातक आहे, तो आपल्या सर्वांसाठी किती मोठा धोका आहे हे जाणून घेण्याची खरी आज आवश्यकता आहे. शिक्षित समाजात ख्रिश्चन मिशनऱ्या फारशा वावरत नाहीत, कारण त्या भागात त्यांना आपला हेतू हा साध्य करता येत नाही. मात्र काही अशिक्षित समाजात किंवा खेड्यापाड्यात जिथे धर्माचा प्रसार पुरेसा झाला नाही अशा ठिकाणी राहणाऱ्या लोकांना आपल्या जाळ्यात अडकवून त्यांचे धर्मांतरण या मिशनऱ्यांकडून होत असतं. एकदा संकटात सापडलेल्या व्यक्तीला मदत केली आणि कालांतराने तिची प्रकृती सुधारली की त्या व्यक्तीचे मतपरिवर्तन झालेच म्हणून समजा. मग मिशनरी या धर्मांतरितांना हिंदूंशी असलेले सर्व संबंध तोडून फक्त ख्रिश्चनांशीच सामाजिक संबंध ठेवण्यास सांगतात. पिंटेचा डब्बा वगैरे व्हिडिओ गमतीशीर वाटतही असतील, मात्र त्यामागचे षडयंत्र किती गंभीर आहे याचा विचार करण्याची आज वेळ आली आहे. बिहारमधील ग्रामस्थांनी मिशनरींची घुसखोरी हाणून पाडली, ते कौतुकास्पदच आहे. आता आपल्या आजूबाजूला असं कुठे घडतेय का याबाबत सतर्क राहणे ही आपली जबाबदारी आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.